मित्रांनो नमस्कार, माझ्या आजच्या एका या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, पाऊस थोडा उघडला आहे आणि मग आपण रानामध्ये फिरायला आलो. तर मित्रांनो, रानामध्ये फिरायला आल्यानंतर सकाळी संध्याकाळी आपण हे रानातलं पक्षी चरायला बाहेर निघतो, म्हणजे मोर आणि लांड्या हे बघायला आलेलो आहे. कारण हे जे पक्षी प्राणी जे असते हे सकाळी संध्याकाळीच चरायला बाहेर निघतात माझ्या रानावर. तर चला मित्रांनो, आज आपण या ठिकाणी लांड्या बघायला आलेलो आहे. पाहू आपल्याला जवळून बघायला भेटतात का. तर चला, माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की या माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता आपण या रानामध्ये आलेलो आहे आणि हे पक्षी बघायचं म्हटलं तर लई आपल्याला जपून बघावं लागणार, कारण ते हे शिडूक असतात. कारण सर्व चतुर पक्षी म्हणला आपला तो मोर बघून बघायला भेटत नाही. तर चला, वेळ न लावता आपण आपल्या पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
तर चला मित्रांनो, हे बघा, आपण रानामध्ये फिरत असताना आपल्या समोरच लांडी बघायला भेटले. तर बघा मित्रांनो, आज आपण आहे ना या ठिकाणी रानामध्ये फिरत असताना आपली लांड्या चरत असताना बघायला भेटले. बघा, हे जे गवत आहे, या गवताचे जे वरती जो सुरा उगवलेला असतो, मी त्याला बार म्हणतो आम्ही, ते ह्या लांड्या वेचून खाते. तर आपण आता त्या साईडला जाणार आहेत, जवळून आपण त्यांना कॅच करण्याचा प्रयत्न करणार आहेत. तर हे बघा, आपण आहे ना आता थोडंसं त्यांच्या जवळ जाऊया, कारण आपण लय लांब आहे, त्याच्यामुळं आपल्याला दिसणार नाही. आणि मित्रांनो, रानातला ह्या जो पक्षी हा जो बघायचा म्हटलं तर पूर्ण म्हणजे लपत छुपत झाला ते, कारण या पक्ष्यासारखा एक पण पक्षी नाही असा. तुम्हाला सांगतो, थोडंसं जरी वसव दिसला तरी ती लगेच पळून जाते. तर बघा, आता आपण आहे ना लपत लपत चाललेलो आहे या गवतावरून. बघा, आता मी तुम्हाला जवळून दाखवायचा प्रयत्न करतो. ते या ठिकाणी हे बघा, इथं दिसते आपल्याला आणि थोडक्यात इथं दिसते थोडंसं आपल्याला. हे बघा, इथं हा मोर आहे. तर ज्याच्या मानाला आहे ना जास्त निळसर असेल तो मोर असा ओळखला जाते. कारण या बघा, याच्या पूर्ण मानाला निळसर असं रंग आहे, तो हा मोर आहे आणि बाकी लांड्या. तर आता आपण थोडंसं पुढल्या साईडला जा. बघा, हे बघा मित्रांनो, ह्या आहेत लांड्या. हे बघा, या साईडला जो निळसर दिसतो तो मोर आहे आणि तीन लांडोऱ्या आता आणि एक मोर आहे. हे बघा, त्यांनी थोडक्यात जरी बघितलं मित्रांनो तरी थांबत नाहीत, लगेच पळून जातात. आपल्याला मला थोडंसं त्यांनी बघितलं आहे बरं का. हे बघा, त्यामुळे ती वर चालले. तर मी तुम्हाला जवळून दाखवायचा नक्कीच प्रयत्न करणार आहे. पाहू आपल्याला जवळून बघायला भेटतात का.
तर हे बघा, ह्या ज्या झुडपामध्ये गेले तर आता आपण त्यांच्या वाटेवरती पुढल्या साईडला जाऊन बसणार आहे. तर म्हणजे त्यावेळेस आपल्याला ते चांगले दिसायला बघायला भेटेल मित्रांनो. ते बघा, आता आपण ह्या पाऊल वाटेने ते खालच्या बाजूने आलेत, आपण वरच्या साईडनं चालवले. आणि आता आपण आहे ना, हे बघा, ह्या समोर आपण त्यांच्या बसणारे म्हणजे आपल्याला चांगले हे बघा, ह्या झाडावरती आपण जाऊन बसूया, कारण आपण आपल्याला तिथूनच चांगले दिसतील, कारण त्याच्या खालच्या बाजूने आले तर आपल्याला जवळून पाहायचे. त्यामुळे ना हे बघा, आपण आता ह्या झाडावर बसू. ह्या खालच्या वाटेने ते येणार आहेत बघा, खालच्या त्या खालच्या बाजूला आहेत, नेमका या ठिकाणीच ते येणार आहेत. बघा आता आपण या झाडावरून हे बघा, आता ही जी आपल्या खाली जी वाट दिसते ह्या वाटेने येतील बघा. आली बघा मित्रांनो, बघा पळाली पळाली. हे बघा, एवढ्या पक्षी शेडूके बघा, हा लांडी हा पक्षी एवढा शेडूके त्याने आपल्याला बघितलाय आणि लगेच पाठीमागे फिरलं बघा. आपण झाडावर बसलो तरी पण. तर बघा आता आपण आहे ना ते बाजूला पळत आपण पुन्हा दुसरीकडे येऊन त्या ठिकाणी आपण बसणार आहेत. म्हणजे ह्याच ठिकाणी परत आपल्याला त्या बघायला भेटणार आहेत. आता आपण ह्या समोरच्या झुडूप आहे ना, ह्या झुडपामध्ये आता आपण बसणार आहेत. म्हणजे ते आता जे पळालेत ते या ठिकाणी येणार आहेत. बघा हे लांड आहेत ना, ह्या ठिकाणी येणार आहेत. बघा ह्या झुडपामध्ये आता आपण बसूया मित्रांनो. हे बघा इथं आल्या, बघितलं आपल्याला बघा, एवढ्या झुडपामध्ये सुद्धा त्याने आपल्याला बघितलं. हे बघा, मग आपण जवळून या बघण्याचा प्रयत्न केला मित्रांनो, पण प्रत्येक वेळेस त्याने आपल्याला बघितलेले, त्याच्यामुळे त्या पाठीमागं पळून गेलेल्या. चला चला थांबा थांबा मित्रांनो, हे बघा इथे सुद्धा आपल्याला लांडी दिसलेली. आपण थोडंसं पुढे जाऊन बघूया. या झुडपाच्या जवळ आपल्याला बघायला भेटले. आपण खालच्या बाजूला जाऊन ना पाहू मित्रांनो. हे बघा थोडंसं, हे बघा, हे बघा, बघा इथं सुद्धा बघायला भेटल्यात आपल्याला.
बघा कशा तुरु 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 पळतात बघा, मस्त बघायला भेटतात आपल्याला. मित्रांनो, आपण त्यांना त्रास देत नाही, तिच्यामुळे ते आपल्याला सारख्या बघायला भेटतात, कारण लांब त्या जात नाहीत. कारण आपण त्यांना त्रास देत नाहीत, त्याच्यामुळे ते जवळच थांबत येतात. बघा कशी उडाली इथं. अरे वा वा वा. तर चला मित्रांनो, माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि आपण आहे ना, बघा की मस्तपैकी उडाले, भारी वाटते बघा.